Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर विटा पोलीस चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. अंमली पदार्थांच्या प्रतिबंधासाठी विटा शहरात पोलिसांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार उद्या विटा शहरात सायकल रॅली काढून पोलिसांकडून जनजागृती करण्यात येणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी विपुल पाटील, DYSP विटा. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी अभियानांतर्गत सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या संकल्पनेतून आम्ही विटा पोलीस स्टेशन मार्फत उद्या दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्व विटेकरांना, विट्यातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच सायकल प्रेमींना विनंती करू इच्छितो की आपण सकाळी ठीक 7 वाजता विटा पोलीस स्टेशनमध्ये येऊन या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीमध्ये आपण समाविष्ट व्हावं.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी.
पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.